इनामाची कुस्ती लावली, ही कुस्ती निकाल होणार. तुम्ही माझ्याकडे बघू नका, कुस्तीकडे बघा. दोन उपमहाराष्ट्र केसरी लढायला लागले. गेल्या वर्षी 1 लाख रुपयाची ठेवली होती करंडे साहेब, या वर्षी 2,51,000 आणि मानाची गदा. एकदा बजरंग बलीचा जयघोष होऊ द्या. नामापरी तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथ जाऊ नको. नाम संकीर्तन सादर पर सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की वंदे. शबास. अवघा दुमदुमला सासुरे, अवघा रंग एक झाला, रंगे रंगला श्रीरंगा. कुठं गट नाही, तट नाही, पक्ष नाही, भेद नाही, कोण कुठल्या जातीचा माहित नाही. मांडीला मांडी लावून बसले, कुस्तीमय झाले. कुस्ती माझी माता, कुस्ती माझा पिता, बहीण भाऊ चुलता, कुस्ती माझी. कुस्तीला सर्वस्व अर्पण करणारी मंडळी या ठिकाणी. या कुस्तीला पंच जुने शेख हात वरती करायचा आहे, राजाभाऊ लवटे हात वरती करायचा, उंदरगावचे वस्ताद आहे. या कुस्तीसाठी पंच सुरुवातीला नावं पुकारलेले आहेत आणि दोन उपमहाराष्ट्र केसरी लढायला लागले. हो हो, या दोघांचं तुम्हाला थोडी माहिती सांगतो. हे दोन जे पैलवान आहेत, काळ्या लांगेतला उंचीनं जादा असणारा हा प्रकाश बनकर गंगावेस तालीम कोल्हापूरला सराव करतो. विश्वासदादा हरगोले वस्तादचा पट्टा आहे. आणि साताऱ्याला कुस्ती स्पर्धा झाल्या महाराष्ट्र केसरीच्या, तिथं हा प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी झाला. आणि समोर आहे शैलेश शेळके. पुण्याला 2019 ला महाराष्ट्र केसरी झाल्या, त्या ठिकाणी हा शैलेश शेळके उपमहाराष्ट्र केसरी झाला. सराव करतो आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे, अर्जुन पुरस्कार काका पवारचा पट्टा. ह्याच्या वस्तादनं काका पवारनं 22 देशामध्ये नंबर काढला. भारताचा तिरंगा ध्वज वरती वरती गेला, राष्ट्रगीत गायला गेला, तमाम भारतीयांची छाती अभिमानानं फुलून आली. सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हम बोलो बोले है उसकी या गुलसितां हमारा, मजहब नहीं सिखाता केलेले दोन्ही पैलवान आहेत. सिकंदर शेख भारतातला नंबर 1 पैलवान.
त्या सिकंदर शेख वरती महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये या प्रकाश बनकरनं गुणावरती मात केली. तर शैलेश शेळके, मी स्वतः परभणीला कॉमेंट्रीसाठी होतो. अण्णा ढेवळे वस्तादने मैदान घेतलं होतं 26 जानेवारीला. त्या ठिकाणी मैदान झालं होतं आणि शैलेश शेळकेनं सिकंदर शेख वरती मात केले होते. असे सिकंदर शेख वरती मात केलेले दोन्ही पैलवान आता समोरासमोर आलेले आहेत. कुस्ती घेतली हिरून. हो हो हो, शबास, वा शबास. उत्कृष्ट हॉलीबॉल पट्टू आमचे मित्र इथे उपस्थित आहेत. शेळगावचे पोलीस पाटील, त्यांचे या ठिकाणी मी स्वागत करतोय. उत्कृष्ट सेंटर हॉलीबॉलचे खेळणारे, त्यांना बऱ्याच वेळा मी उत्कृष्ट सेंटर राज्यस्तरीय हॉलीबॉल स्पर्धा मी नरखेडला घेतोय आणि त्या ठिकाणी ते आले होते. उत्कृष्ट सेंटर म्हणून त्याला मी पुरस्कार दिलेला आहे, बक्षीस दिलेला आहे. मी वक्तृत्व स्पर्धा घेतो राज्यस्तरीय, कुस्ती स्पर्धा घेतो राज्यस्तरीय, हॉलीबॉल स्पर्धा घेतो राज्यस्तरीय, अनेक राज्यस्तरीय स्पर्धा मी नरखेड आणि मोहोळला घेतो. आणि हॉलीबॉलचे उत्कृष्ट खेळाडू तिथे शेळगावचे पोलीस पाटील हजर आहेत, त्यांचं स्वागत आहे. डोक्याला डोकं भिडलं, डोक्याचा विचारला कुस्तीला प्रारंभ आहे. हो हो, कुस्ती जोडवरती सुटत नाही. वाटत नाही का आपल्या सुद्धा घरात एखादा असला असावा का? सगळं दूध वाढायचं डेरीला फेसा सगळं आणि चहाला दुसरीकडं, कुस्त्या बघायला सगळ्याच्या पुढं आणि कौतुक करायचं. काय त्याच्या मांड्या, काय याच्या मांड्या आणि आपल्या पोराच्या मांड्या कोळवाच्या दांड्या. माझं एवढं लिटर जाते आणि माझं तेवढं लिटर जाते, पोराचं पायात पाय अडकत्यात. माझ्या बँकेत तेवढा आहे, माझ्या तिजोरीत तेवढा आहे. कोणाला दाखवायचं आणि कोण बघणार आहे? तिजोरीतलं कोण बघेल का? मिली थी जिंदगी किसी के काम आने के लिए, मगर वक्त बीत रहा है कागज के टुकड़े कमाने के लिए. क्या करोगे इतना पैसा कमाकर, ना कफन को जेब है, ना कब्र में अलमारी, और ये मौत के फरिश्ते भी रिश्वत तो नहीं लेते. येताना काय आणलं नाही, लवटे बसतात, जाताना काय घेऊन जायचं नाही. म्हणून म्हणतो, एक खुणगार बांधा. माझ्या सुद्धा घरात एखादा पोरगा पैलवान तयार करणार. काळाची गरज आहे. शबास आहे. कोणावरती हात उचलण्यासाठी नाही, तर उचललेला हात वरच्यावर झेलण्यासाठी आपल्या सुद्धा घरात एखादा पोरगा पैलवान तयार करा, काळाची गरज आहे. कब्जा घेतला प्रकाश बनकर, शाहू विजय गंगावेस तालीम कोल्हापूर.
हा प्रकाश बनकर हा गंगावेस तालीम कोल्हापूरचा पैलवान. 9 टायटल गदा महाराष्ट्र केसरीच्या गंगावेस तालमीला. हो हो, बच गया. टाळ्या बंद, टाळ्या. वा, शाबास. हो, पोकळ हिस्सा, फिर बच गया. हाताचे सांड काढले आता प्रकाश बनकर आणि प्रकाश बनकर.